विद्यार्थी मित्रांनो, लसावी मसावीचा अभ्यास करताना ह्या सूत्राचा वारंवार आपल्याला उपयोग करावा लागतो. आजच्या पाठामध्ये फक्त आपण हे सूत्र कशा पद्धतीने, आता इथं दोन दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार बरोबर आहे लसावी गुणिले मसावी, म्हणजे ज्या दोन संख्या दिल्या त्या दोन संख्यामध्ये चाच लसावी आणि मसावी काढायचा, त्याच्यावर हे सूत्र आधारित आहे. याच्यावरून आपल्याला चार चार गोष्टी आहेत आपल्याजवळ. दोन संख्या समजा ग्राह्य धरा, एक्स असेल किंवा वाय असेल, अशी असेल, आणि लसावी लसावी गुणिले मसावी असा त्याचा अर्थ आहे. आपल्याला ह्या संख्या माहीत नाहीत ना, म्हणून मी एक्स वाय धरलो. याच्यावरून प्रत्येक म्हणजे जर आपल्याला ह्याच्यातल्या तीन गोष्टी माहीत असतील तर दुसरी गोष्ट शंभर टक्के काढता येते. मग आता ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने करायचं बघा. समजा आता दोन संख्या याच्यामध्ये समजा लसावीची किंमत सांगितली आपल्याला काढायला, लसावी आणि दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, तर दिल मग काय येईल, मग हे दोन संख्यांचा गुणाकार गुणाकार आणि हे मसावी याच्यामध्ये भागाकारात मसावी, म्हणजे या सूत्रावरून लसावी काढता येते. याच सूत्रावरून आता मसावी देखील आपल्याला काढता येते. मसावी इथं परत दोन संख्यांचा गुणाकार संख्यांचा गुणाकार भागिले लसावी लसावी. आता लसावी आणि मसावी दोन्ही दिलेत आणि एक संख्या दिली तर दुसरी संख्या काढता येते. कशी काढसाल? एक संख्या, दोन संख्यापैकी एक संख्या दिलेली आहे तर एक संख्या कशी काढायची? लसावी गुणिले मसावी भागिले दुसरी संख्या, दोन संख्यापैकी एक संख्या. आता दुसरी संख्या काढायची झाली तर हेच सूत्र, दुसरी संख्या याच संख्येला याच सूत्राला लसावी गुणिले मसावी भागिले पहिली संख्या. म्हणजे या एका सूत्राचा वापर करून आपल्याला मसावी करता येते. दिलेल्या बाब दुसऱ्या तीन बाबी दिल्या असतील, कोणत्याही जरी तीन बाबी दिल्या असतील तरी ह्याच सूत्राचा वापर करायचा. ह्या सू एक सूत्र पाठ केलं की हे तीन सूत्र आपोआप पाठ होतात. धन्यवाद.